नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. लोकशाहीर साहित्यरत्न डॉक्टर अण्णा भाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार देण्यासाठी शासन दरबारी प्रयत्न करणार आमदार राजूबाबा आवळे. कुंभोज येथे जयंती मिरवणूक उत्साहात साजरी. शोषित, दलित, पीडित वर्गाच्या वेदना शब्दात समर्थपणे मांडणारे, वंचितांच्या हक्कासाठी लढणारे लोकनायक महाराष्ट्राचे साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णा भाऊ साठे यांनी देशाच्या स्वातंत्र्याच्या चळवळीत तसेच संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत बजावलेली भूमिका, दिलेलं योगदान हे अमूल्य आहे. डॉक्टर अण्णा भाऊ साठे यांचे साहित्य जगातील 27 भाषांमध्ये प्रकाशित झालेलं आहे. साता समुद्रापार छत्रपती शिवाजी महाराजांचा शौर्यशाली इतिहास जगाला ठणकावून सांगणारे व भारत देशाची मान उंचवणारे लोकशाहीर साहित्यरत्न डॉक्टर अण्णा भाऊ साठे यांना आजही उपेक्षित ठेवलं जात आहे. राष्ट्रप्रेमाखातर मराठी साहित्याच्या माध्यमातून क्रांतीचे रणशिंग फुंकणारे लोकशाहीर साहित्यरत्न डॉक्टर अण्णा भाऊ साठे यांना भारत सरकारने भारतरत्न पुरस्कार जाहीर करावा, यासाठी महाविकास आघाडीच्या माध्यमातून शासन दरबारी प्रयत्न करणार, असे प्रतिपादन आमदार राजूबाबा आवळे यांनी केलं. कुंभोज येथे साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णा भाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आयोजित मिरवणूक उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. सर्वप्रथम लोकशाहीर साहित्यरत्न डॉक्टर अण्णा भाऊ साठे यांच्या प्रतिमेचं पूजन आमदार राजूबाबा आवळे, गटनेते किरण माळी, सरपंच स्मिता चौगले, उपसरपंच अशोक अर्गे, काँग्रेस कार्यकर्ते सदानंद महापुरे, दावीद घाटगे, धनाजी तिवडे, रवी जाधव यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून करण्यात आले. लोकशाहीर साहित्यरत्न डॉक्टर अण्णा भाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्याची मागणी कुंभोज येथील लोकशाहीर साहित्यरत्न अण्णा भाऊ साठे तरुण मंडळाच्या वतीनं करण्यात आली. यावेळी अध्यक्ष सिकंदर सुवासे, करण घाटगे, सागर घाटगे, शशिकांत घाटगे, अमोल घाटगे, सुनील घाटगे, सागर सुवासे, सुवासे, लोंढे, भोरे, घाडगे, कांबळे, मोहिते परिवार तसेच इंदिरानगर, अण्णा भाऊ साठेनगर व मातंग समाज, सर्व नागरिक व महिला उपस्थित होत्या. यस न्यूज महाराष्ट्रासाठी सचिन लोंढे, हातकणंगले तालुका न्यूज प्रतिनिधी.
आता हापिसात झकपा.